त्याच प्रकारे देशामध्ये देखील चाललेला आहे. आज खूप एक चांगला निर्णय झाला की स्वराज्याचे दुसरे छत्रपती स्वराज्य रक्षक chatrapati sambhaji maharaj यांचं नाव या रस्त्याला त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे, ज्यांनी सतत शौर्य दाखवलं आणि त्यांनी एक इतिहास निर्माण केला, अशा ह्या छत्रपतींचं नाव ह्या परिसरात ह्या रोडला दिलेलं आहे. तोही महाराष्ट्राच्या दृष्टीने एक अभिमानाची बाब आहे. ही पण बाब आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. स्वराज्य रक्षणाच्यासाठी हौतात्म्य पत्करलेल्या छत्रपती संभाजी महाराजांना मी त्यांच्या कार्याला, त्यांच्या त्यागाला, त्यांच्या स्मृतीला विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो, वंदन करतो. आणि एकंदरीतच हा प्रकल्प होण्याच्या करता ज्या ज्या माझ्या सहकारी मित्रांनी पहिल्या टप्प्यातल्या उद्घाटनाच्या निमित्तानं मग मुंबईचे आयुक्त असतील, अतिरिक्त आयुक्त असतील, या प्रकल्पाशी जोडले गेलेले मुंबई महानगरपालिकेचे माझे सर्व अभियंते असतील, प्रत्यक्ष प्रकल्पामध्ये आणण्याच्या करता ज्यांनी दिवस रात्र मेहनत घेतली ते कॉन्ट्रॅक्टर असतील, सब कॉन्ट्रॅक्टर असतील, त्याचे सर्व अधिकारी कर्मचारी बंधू भगिनी असतील, गेली चार वर्ष धूळ माती.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो, ज्यांच्या नावाने हा सेतू ओळखला जाणार आहे ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनाही मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदना अर्पित करतो. आणि मुंबई किनारा रस्ता म्हणजेच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज किनारा रस्ता याच्या उद्घाटन प्रसंगी ज्यांच्या नेतृत्वात आज हे उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे ते महाराष्ट्राचे लोकप्रिय आणि कणखर मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेजी, महाराष्ट्राचे धडाडीचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवारजी.